भाऊजी म्हणते आता एक घरातलं पीठ घेऊ नको. हा पीठ घेऊ नको म्हणजे मी कुठे जाऊ का भाकर खायला? हा हिथं मला तुम्ही तुमच्या भावानं लग्न करून आणलं. हा मग हिथंच जेवणार ना, कुठं जाऊ मी? सारखं भ्या घालता आई बापाकडे जा ना, आई बापाकडे जा म्हणून. आई बापाकडे जायसाठी लग्न केलेलं असतं का? बाप तर म्हणतो दिली त्या दिवशी मिली. मग आता मी आई बापाच्यात जाऊन चालेल का? हा तेव्हा गेली आजीला बघाय तर लेकरं लावून नाही ती. आता तुम्ही लेकरं लावचाल का? हा पण तिथं जाऊ का बरं मी? हा माझं काय चुकतंय का काय का काय? चुकत असतं तर मी गेली असती ना. माझं काय चुकतंय? तुम्ही मला पैसे देत नाही, तुम्ही मला कानातलं घेत नाही. हा मग तुमच्यासाठी मी काम करू का? तुम्हाला वाटतं बायको आजारी आहे, भाव आजारी आहे, हिनं काम केलं पाहिजे. मग मी काम करून आजारी पडू का? तुम्ही मला फुलं घेत नाही आणि मी काम करायला मोकळी आहे का? नाही बाबा, आपल्याला जर काम होत नाही. जेव्हा तुम्ही फुलं घेचाल तेव्हा मी काम करेल. मला म्हणते ते ह्याच्या आधी काम करते ना, आता तुला काम कराय काय झालं? अव सगळ्याच्या आधी मी काम करत होते, कना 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 काम भेट होतं मला. हा आणि आता मी काम करणार तर तुम्हाला बघव ना दोन दिवस सकट. हा महिना झाला तू खंदूर घातलाय मला म्हणताय. मग तुम्ही माझ्या मनाजोग करता का? तुम्हाला जेसीबीला पैसा येतोय, ट्रॅक्टरला पैसा येतोय, नांगराय पैसा येतोय. हा मग दगड याचा बी बाया लावायचा आणि पैसा घालवायचा ना. भाव आजारी बायको आजारी म्हणल्यावर तुम्हाला घरच्या घरी याचा म्हणून काय जोजार केलता का मी? हा तुम्ही अजून सकट मला फुलं घेतली तर मला काय काम कराय मी नाही म्हणणार नाही, उलट डबलीने काम करेल ह्याच्यापेक्षा. तुम्ही मला घेतच नाही तर मी काम का करू बरं? हा वारं सुटलंय कसलं भराभर भराभर, पाऊस येतोय रातचा न दिवसा ऊन पडतंय कडक झार. काय वैताग नुसता आला ह्या पावसाने बी. हवामान मी म्हणत असेल माणसंच बिघडल्यागत करते, आम्हाला काय होतं हे का नाही? असंच असतं. तर आमच्याच घरातली माणसं कशी करते ती बघा, एकाला ह्या बोटावर तर एकाला त्या बोटावर. हा तुझ्यासाठी सासू सासऱ्याला मी काम लावतो. अहो मी काम लावा म्हणून तुम्हाला काय जोजार केला नाही. हा ती आले ती लीक आजार आहे म्हणून लिकीसाठी मला काय व्हावं? हा मी काय त्यांना काम बी काम बी करा करू नका म्हणत नाही आणि करा बी म्हणत नाही. कारण तुम्ही बोलवलंय तुमची तुम्हीच निस्तरा, मला काय घेणं देणं नाही. का मी फोन लावून विचारलं नाही की बोलवा म्हणलं नाही की बोलवलं नाही. तुमचं तुम्ही बघून घ्या, मला उगा टुमणी देऊ नका भाऊजी, सांगित नाही म्हणसाल. आधीच माझं डोकं दुखतं या. हा नवरा लगेच भावाचा विचार घेऊन लगेच भावासारखं बोलायचं. भावानं दो दोन दिवस दवाखान्यात नेलं का नाही तर आ, माझ्या जीवाला काय वाटतं असेल? मी एवढ्या लांब चालत गेली नवऱ्यासाठी. नवऱ्याला भावाची कदर आहे, बायकोची कदर नाही.
भावासाठी मी एवढ्या लांब गेली चालत, तरी मी म्हणते रे तू त्या दिवशी गेली नाही, माझ्या संग आलं नाही, दवाखान्यात नेलं नाही. मला गाडी येते का चालवायला? मला दवाखान्यात न्यायला का माझ्यापाशी पैसा आहे की लगेच पिकअपाला आणि रिक्षाला फोन करून लगेच बोलवायला आणि न्यायला गाडीत घालून? हा पैसे द्या माझी, मी माझी बघते. तुमच्या जिने पैसे देणं होत नाही, हिला कानातलं घेणं होत नाही, तुम्हाला फक्त पाहिजे मी काम करावं. असं कोण काम करत नसतंय, कारण स्वतःचा फायदा साधतो माणूस. तुम्ही कसं फायदा साधता म्हणता दोन महिन्याने तुला प कानातलं घेतो, असं कुठं दोन महिन्याने कानातलं असतं का? तुम्ही आता काम करून घ्यायचं आणि दोन महिन्याने कानातलं म्हणता, मग फुलं घेतल्यावरच का काम करते ना, मग मी कानातलं घेतल्यावरच काम करते. तर बसू द्या मला बी ऐकतीत आपली, काय करायचंय? नुसतं टकुरं खाल्लं ह्या माणसाने माझं. माझं काय डोकं दुखत नाही का? ह्यासनी वाटतंय की आम्हीच आजारी पडतोय. मस्त मी आजारी पडते, पण ह्याच्यावर घालवते दुखणं, पळून जातंय मनानं दुखणं. विचार केला की माझा काय करायचं काय नाही, कोणाला बोलावं आणि कोणाला नाही. जाव असली तर नवरा तसला तर धीर तसला, जाव तर जावला बी माया बहीण बहीण करून टक्करून हात फिरवला तर ब जाव हीच झाली, पलाटलीच. कोण काय जाव बी कोणाची कोण, बहीण ती बहीणच आणि जाव ती जाऊच असते. किती बी बोला आणि किती बी काय करा. मस्त जावाला बहिणीसारखं प्रेम दिलं हे केलं तरी त्या जावाला काय नसतंय. मस्त जाव माझी, जाव माझी, लाखात एक जाव माझी, एक लाखात जाव. कशाची जाव आणि कशाची काय. नटायला नेसायला आणते तेव्हा मी तुझा इसार करते का तिला नटाय नेसाय आणते ती म्हणून? हा तू माझा इसार करते की का काम करत नाही म्हणून? असं करत जाऊ नको बाया, माझं आधी डोकं दुखतंय, मला काय टेन्शन देऊ नका कोणी सकट. माझा माझा जीव गेलाय भुलून, तुम्हाला मी काय हे करत नाही. हं? काल दगड गोळा केली की लगेच म्हणते मी दगड गोळा केली, मी दगड गोळा केली. इतके दिवस मी काम करतो ते कुठं गेलं ग? हा तुम्हाला वाटतंय की करल तेवढं आपणच करायचं आणि हे ना काय नाही. नुसतं असू द्या म्हणून असू द्या जाऊन द्या म्हणून लय टक्कर माझं तर गेलंय दुखून, काय करायचं आणि काय नाही. हा लय म्हणजे लय गेले टक्कर दुखून. जिती येतंय मलाच बोलतंय, आई बापाला आई बाप बी मलाच बोलते, ती काय करावं नेमकं आणि काय नाही. लय लय म्हणजे लय येडगाण आहे. आई बाप म्हणते ती तुझं तूच चुकते, तूच थुरले, तूच समजून घ्यायचं. आणि मी समजून घ्यायला बरी मीच मोठी जलामली, हा दुसरी नाही ती काय मोठी, मीच जलामली बरी मोठी.
टकुरं खाल तर माणूस आपलं गप बसतंय गप बसतंय, तरी बी हीच करते ती. कुठं त्या पुन्हा माझ्या आईबापाच्या देखत हे करायचा तमाशा करायचा म्हणून माणूस गप बसतंय. थोडं बसलं का नाही लगेच भाऊजी मोबाईल घेऊनच येते ते व्हिडिओ करतच. हा मी आपली गप बसते शांत बसते म्हणून नाही काय टकुरून माझं नुसतं हे झालं या कुठायची वेळ आली डोकं नुसतं माझं. काय करावं आणि काय नाही ते सुधरणा माझ्या मला. ह्यासनी वाटतंय मी काम करावं, मला वाटतं की मला घ्यावं. हा माणसाला काहीतरी वस्तू घेतलं, साडी वगैरे काय घेतलं तर माणूस म्हणतो अगं मला घेतलं, काम केलं पाहिजे आपण, म्हणतं का नाही. वारं तर भार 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 सुटलं, मग ही घेत नाही ती मला काय कानातलं हे, मग ह्यांच्यासाठी मी काम करू का? कराय काम किती नॅट बघू द्या तुम्हाला मला बी, किती काम करताय किती नाही, पळून किती काम करताय मला बघायचं आहे, मला काय घेणं देणं नाही. ही कानातलं त्यांना ही दिसतंय ब, पण ही तुटलंय पाक बघा बघा लगेच निघतंय कानातलं. यात काय याला फिरकी आहे का का काय फिरकी तुटत आली या, लगेच फिरकी निघते असे कानातलं हिसकावून घेस बघा. हे बघायचं का असं असं करूच तर असं निघतंय, नाही आता निघत. काय करायचं आणि काय नाही, नुसतं डोकं माझं दुखून गेलं या रानात. दगड ती म्हणते ती थोडी वेचते ती. काल मुलूकभर दगड इचून झाली असते तर घरी आली लगेच महागारी, थोडं काम झालं का नाही ते लागा लागा माझा हात दुखायला लागलं, हे म्हणतोय माझं पाय दुखायला लागलं. ह्यासनी कामच होत नाही ती व कसली सकट. मी होती तेव्हा आधी काम होस तर माघारी येत नव्हतो आम्ही, करायला लागलं की ते काम होस तर माघारी यायचं नाही, कना कन कना कन काम करायचं. हे काम करते ती का कामाला भेटते ती. मी काम करतो तेव्हा काम मला भेट होतं, मी कामाला भेट नव्हती. ही माणसंच कामाला भिवून माघारी यायला लागली, काय करायचं आणि काय नाही. हम्म जनावर चित्राबाचं बघते एवढं तरी बघा, नाहीतर हे एवढं बी मी करायचे नाही. शरडा करडा करते आपलं शरडा करडाचं मी काम, म्हणून हेसनी वाटतंय की काय करतील काय नाही. ह्यासनी वाटतंय मी रानात दगड इचू लागावी ती, स्वयंपाक करून घालावं ह्यासनी रेट म्या आई तर रेट खाया पाहिजे ती. कुणी रेट करून घालायचं तुम्हाला? करा की स्वतःच्या हाताने खावा, तेव्हा कळते माणूस दुसऱ्याची किंमत, तवर कळत नसते दुसऱ्याची किंमत. हा माणूस काय बोलत नाही म्हणून उगाच फायदा उचलायचा माणसाचा. लय टकोर टकोर दुखून जातंय, पण का करायचंय. आपलीच मूठ अकन घरातली माणसं आपली म्हणते ती की मूठ उघडली लोकाची आणि झाकली लाखाची, असं आहे व काय करायचं आणि काय नाही. आपण जातो या समजून घ्यायला घर फुटू नये म्हणून, यासनी वाटतंय घर फुटावं, भाव तेवढा नाही गेला पाहिजे आपल्या गावापासनं. हा नुसतं डोकं डोकं दुखून गेलंय माणसाचं.
लय म्हणजे लय ह्या माणसाने पिल्लय. आणि भाऊजी तुम्ही पीठ तर नाही दिलं बघा, मा मी एक आणि तुम्हीच या सांगित नाही म्हणचाल कसं पीठ देत नाही तीच मला बघायचं आहे. नाही तुमच्या नाकावर टिचून त्याच पिठातल्या भाकरी करून आणि त्याच तेलातलं मिठातलं त्या चटणीतलं कालवण करून नाही खायला तर माझं भाताचं नावच दुसरं ठेवा. आम्ही दुस दुसरीकडं कुठं जाऊ भाकरी खायला? हा तुमच्यात काम करायची मी आणि आई बाप्पाला जाऊ काय का मागायला आणि हे करायला आणि तिथं खायला? हा जात नाही तशी मी.